नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज नवीन माहिती, नवीन प्रोडक्ट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आज मिरची प्लॉटवर येण्याचं एक मुख्य कारण म्हणजे 4 दिवस आधी आपण या प्लॉटवर फवारणी केलेली होती Simodis 360 degree. 360 degree म्हणजे ऑल इन वन, एकाच छताखाली सर्व काही भेटेल तुम्हाला. सिजंटा कंपनीचं औषध आहे. म्हणजे तुमच्या मावा असू द्या, तुडतुडे असू द्या, थ्रिप्स असू द्या किंवा आळी असू द्या, कोणत्याही प्रकारची आळी असू द्या, तुमच्या पानावर आळी असू द्या, तुमच्या फळात आळी असू द्या किंवा तुमच्या खोड कीड असू द्या, कुठेही कीड असू द्या, कोणत्याही प्रकारच्या आळीचा नायनाट Simodis 360 डिग्री हे करतं मित्रांनो. तुम्ही त्याला कपाशीवर मारू शकता, मिरचीवर मारू शकता, वांग्यात मारू शकता, सोयाबीनमध्ये मारू शकता, कोणत्याही प्रकारचं पीक असू द्या तुम्ही याला मारू शकता. किंवा ही लाल कोळी पण कव्हर करते Simodis, नागाळी पण कव्हर करते. मार्केटमध्ये एक नंबर चालणारा प्रोडक्ट आहे मित्रांनो. शेतकरी बांधव, तुम्ही याला वापरू शकता. जर तुम्ही थ्रिप्स आळीपासून खूप त्रस्त असाल, खूप परेशान असाल तर एकदा Simodis 360 वापरून पहा. लिटरला 1 ml dose आहे मित्रांनो. तुमचा जर 20 लिटरचा पंप जर असेल तर 20 ml तुम्ही वापरू शकता. 15-16 लिटरचा जर पंप असेल 15-16 ml तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये आयसोसायलोसेरम 9.2% DC हा कंटेन आहे मित्रांनो. एक असं चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला, तुम्ही बघू शकता हा प्लॉट एक नंबर भारी असा रिझल्ट आलेला आहे. <clears throat> एकदा तुम्ही वापरून बघा आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.